नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अल्पवयीन आरोपीचे वय आता अठरा वरून चौदा. राज्यात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. महिला आणि मुलींवरील अत्याचारांच्या घटनेतही दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. लहान मुलींवरील अत्याचाराच्या घटना कमालीच्या वाढल्या आहेत. या घटनांना आळा घालून महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेसाठी राज्य सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. दरम्यान अजितदादा पवार यांनी गुन्हेगारीबाबत आज आढावा घेतला. यावेळी अजितदादा यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी अजितदादा म्हणाले, अल्पवयीन गुन्हेगाराची वयोमर्यादा चौदा वर्षाच्या आत ठेवण्याची गरज आहे, कारण पूर्वीच्या मुलांची बुद्धिमत्ता आणि आजची परिस्थिती वेगळी बनली आहे. या संदर्भात आम्ही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा करणार आहोत, कारण हा विषय केंद्राशी निगडीत आहे. अल्पवयीन गुन्हेगार हा चौदा वर्षाच्या खालील गृहीत धरला जावा अशा स्वरूपाची मागणी आम्ही सरकारच्या वतीनं करणार आहोत. अजितदादा यांनी बारामती इथं आज वाढत्या गुन्हेगारीवर पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. अजितदादा म्हणाले, शालेय विद्यार्थी चौदा वर्षाच्या पुढे गेले की त्यांचा वापर हा गुन्हेगारीसाठी केला जात आहे. या मुलांमध्ये रागांवर नियंत्रण न ठेवण्याची वृत्ती देखील वाढत आहे, यामुळे गुन्हे वाढत आहेत.